सध्या महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा प्रश्न हा पुन्हा एकदा जोरात पेटलेला आहे. manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाने मोठं आंदोलन उभं केलं असून ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावं म्हणून त्यांनी सरकारसमोर ठाम मागणी केली आहे. या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय नेते आणि पक्ष आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. मात्र अनुभवी नेते Sharad Pawar यांची या विषयावर अजूनही कोणतीही स्पष्ट भूमिका समोर आली नाहीये. त्यांच्या या शांततेवर सत्ताधाऱ्यांकडून सवाल उपस्थित होत आहेत आणि त्यामुळे हा विषय अधिकच चर्चेत आलाय. याचबद्दल सविस्तर समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सध्या महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा चांगलाच पेटलाय. manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाने मोठं आंदोलन उभं केलंय. जरांगे पाटलांनी थेट सरकारला आव्हान देत मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन त्यांना ओबीसी कोट्यात आरक्षण द्यावं अशी मागणी केली आहे. यासाठी ते दीर्घकाळ उपोषण करतायत आणि आता त्यांनी मुंबईत आंदोलनाची धार आणखी तीव्र केली आहे. त्यांना न्यायालयाने एक दिवसाचं आंदोलन करण्याची परवानगी दिली असली तरी त्यांनी मुदतवाढीची मागणी केली आहे. आता या आंदोलनाला अनेक राजकीय पक्षांचा आणि नेत्यांचा पाठिंबा मिळालेला दिसतोय. ठाकरे गटाच्या शिवसेनेचे अनेक आमदार आणि खासदार आंदोलनस्थळी पोहोचले. काँग्रेसचे वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनीही आंदोलनाला उघड पाठिंबा दिलाय. अगदी सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले, विजय वडेट्टीवार यांसारख्या काँग्रेस नेत्यांनी सुद्धा या प्रकरणावर भूमिका मांडायला सुरुवात केली आहे. मात्र या सगळ्या गोंधळात राज्याच्या राजकारणात ज्यांचा प्रभाव दीर्घकाळ टिकू नये अशा शरद पवारांनी मात्र अजूनही काहीच भाष्य केलेलं नाहीये. हीच गोष्ट आता चर्चेचा विषय बनली आहे. राज्याचे महसूल मंत्री आणि भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी थेट सवाल उपस्थित केलाय की एवढं मोठं आंदोलन राज्यात पेटलेलं असताना Sharad Pawar गप्प का आहेत? ते बाकी प्रत्येक विषयावर अगदी दिल्लीच्या राजकारणापासून पावसाच्या अंदाजापर्यंत आपली मतं मांडतात, मग मराठा आरक्षणासारख्या ज्वलंत प्रश्नावर ते शांत का आहेत असा थेट प्रश्न त्यांनी विचारलाय. बावनकुळे म्हणाले की मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण द्यायचं का यावर शरद पवारांनी स्पष्ट भूमिका मांडावी, म्हणजे महाराष्ट्राला समजेल की राष्ट्रवादी शरद पवार गटाचं यावर नेमकं मत काय आहे. राज्यातील सत्ताधारी महायुती सरकारचा दावा आहे की त्यांनीच मराठा समाजाला न्याय देण्याचा खरा प्रयत्न केलाय. बावनकुळे सांगतात की ओबीसी आयोग, ओबीसी मंत्रालय भाजप सरकारनं स्थापन केलंय. आज ओबीसी यादीत 353 जातींचा समावेश आहे. जर मराठा समाजाचा यामध्ये समावेश केला तर ओबीसी आरक्षणात कपात होईल, हे योग्य आहे का असा प्रश्न देखील त्यांनी विचारलाय. त्यांचा दावा आहे की भाजप सरकार कोणत्याही समाजाचं आरक्षण कापून दुसऱ्या समाजाला देण्याच्या भूमिकेत नाही. त्यामुळे जरांगे पाटलांसह इतरांनी केलेल्या मागण्यांची अंमलबजावणी करताना नियम आणि न्यायालयाचे आदेश लक्षात घ्यावे लागतात असं ते म्हणतात. पण दुसरीकडे जर आपण आंदोलनाचा मूळ मुद्दा पाहिला तर तो आहे मराठा समाजाला न्याय मिळावा, हे लक्षात घेण्यासारखं आहे. अनेक वर्षांपासून मराठा आरक्षणाचा मुद्दा न्यायालयात, राजकारणात आणि समाजात वादाचा विषय ठरत आलेला आहे. एकीकडे सरकार म्हणतंय की आर्थिक दुर्बल घटकांसाठी 10% आरक्षण दिलं गेलंय आणि सारथी संस्थेच्या माध्यमातून मराठा समाजाला विविध सुविधा दिल्या जात आहेत.
पण आंदोलक म्हणतात की हे उपाय अपुरे आहेत. त्यांना ओबीसी कोट्यात आरक्षण हवंय, कारण त्यामध्ये शैक्षणिक आणि नोकर भरतीत प्रत्यक्ष फायदा होतो. मनोज जरांगे पाटलांनी गेल्या काही महिन्यात हा प्रश्न ज्या पद्धतीने उभा केला त्याला मोठा जनसमर्थन मिळाले. त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की जे मराठा लोक स्वतःला कुणबी म्हणू शकतात आणि ज्यांचे कागदपत्रात याचा पुरावा आहे त्यांना ओबीसी प्रमाणपत्र द्यावं, ही मागणी आता सरकारसमोर ठेवली गेली आहे. पण सरकार सांगतं की हे प्रमाणपत्र सरसकट देता येणार नाही, कारण त्यासाठी कायदेशीर प्रक्रिया आणि सर्वेक्षण हे आवश्यक आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर Sharad Pawar यांची भूमिका विशेष ठरते, कारण ते केवळ एक पक्षनेते नाहीत तर महाराष्ट्राच्या राजकारणात 4 दशकं सतत सक्रिय असलेला एक अनुभवी नेता आहेत. त्यांच्या बोलण्याला वजन असतं, त्यामुळे ते गप्प राहणं अनेकांच्या नजरेत खटकतंय. जर ते या मुद्द्यावर स्पष्ट मत व्यक्त करत नाहीत तर त्याचा अर्थ काय घ्यायचा? ते आंदोलनाशी सहमत आहेत का, की ते सरकारच्या भूमिकेशी सहमत आहेत, की या प्रकरणात त्यांनी स्वतःला तटस्थ ठेवण्याचा निर्णय घेतलाय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अजूनही मिळालेली नाहीयेत. शेवटी मराठा आरक्षण हा प्रश्न केवळ एका समाजाचा नाहीये, तर तो राज्याच्या सामाजिक न्याय व्यवस्थेशी जोडलेला आहे. यामध्ये कोणत्याही समाजावर अन्याय होऊ नये हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. त्याचबरोबर जेव्हा एका मोठ्या समाजाला अनेक वर्ष अन्याय वाटतोय, त्यांना संधीच्या स्पर्धेत मागे पडल्याची भावना आहे, तेव्हा त्या समाजाच्या भावना समजून घेऊन न्याय देणं सरकारचं आणि प्रत्येक राजकीय पक्षाचं कर्तव्य आहे. आता पाहावं लागेल की Sharad Pawar या सगळ्या घडामोडींनंतर अखेर आपली भूमिका मांडतात का, आणि मांडली तर ती काय असेल? कारण राज्यातील जनता आता वाट बघते ते केवळ सरकारच्या निर्णयाची नाही, तर सगळ्याच राजकीय नेत्यांच्या स्पष्ट आणि ठाम भूमिकेची. त्यामुळे आता तरी Sharad Pawar काही भूमिका घेणार का, मराठा आरक्षणाबद्दल काही बोलणार का, हेच पाहणं सध्या तरी महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.